मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, तासगाव येथे आलो आहोत आणि आज अ, तासगावच्या कोड्याचा माळ येथे एक भव्य असं fortunerचं मैदान भर भरणार आहे. एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल. आणि आज आपल्यासोबत प्रसिद्ध आपला नामांकित हिंद केसरी चिक्या बैलाचे मालक अजित शेठ जगताप आहेत आपल्यासोबत. आज मैदानावरती पाहणी करायला आले होते आणि दादांशी त्यांचं बोलणं पण झालं, त्याच्याबद्दल पण आपण बोलूया. अ, अजित शेठ, पहिल्यांदा आपलं मनपूर्वक स्वागत आहे आपल्या चॅनलवर.
नमस्कार.
अ, काय सांगाल, आज खऱ्या अर्थानं तुम्ही इथं भेट दिली या मैदानावर, या भेटीचं कारण काय नक्की?
आज ह्या बैलगाडी क्षेत्रांना आज चंद्रादादांनी जे व्यासपीठ प्राप्त करून दिले आता आज त्यांनी गोवंश संवर्धनासाठी इतका मोठा निर्णय, भारतामध्ये पहिलंच मैदान आहे असं की बाबा फॉर्च्युनर आज दोन फॉर्च्युनर देतात दादा, साधारणपणे दोन थार, पाच ट्रॅक्टर आणि प्रत्येक गटासाठी दादांनी आज टू व्हीलर गाडी ठेवलेली आहे.
हां हां हम्म. हां हम्म. हां हम्म. हम्म.
त्याबद्दल चिक्या फॅन क्लब महाराष्ट्र राज्य आणि माझ्या कंपनीकडून दादांचं अभिनंदन सुरुवातीला, का एवढं मोठं व्यासपीठ आज जी बैलगाडी क्षेत्राला मिळाली ते दादांमुळे मिळालेलं आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि दादांचं जे थारचं मैदान होतं त्या मैदानाला एक्सपायर होऊन मी हा बैल चिक्या हा मी खरंच घेतलेला आहे.
हां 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 म्हणजे कुठेतरी आता एक मोठं नामांकित अजून बक्षीस आले, त्याची पण आता होप्स आहेच, कारण चिक्या आपला तुम्हाला माहिती पळतोयच. पण आता सगळीकडे एक पडलंय की आ- एक आदत एक बैल, एक दुसरा बैल, मग आपलं नियोजन कसं झालं आता काय?
बैलांचं नियोजन आमच्या जवळजवळ झाल्याचं जमा आहे बरं का, पूर्ण झालेलं शंभर टक्के मला तर चालेल.
हां हां
बैल हा आमचा <clears throat> दोषामध्येच पळणार आहे.
हम्म.
हाय छान नियोजन. आणि जसे म्हणजे बकासूरची आणि ही गाडी पळते आमची, घोटची पळते, ही गाडी मला वाटते काहीतरी करून दाखवेल.
हां हां
कारण ह्या मैदानाला कसं आहे, पब्लिकचं प्रमाण खूप मोठं आहे आत्ता.
बरोबर, नक्कीच.
कारण जे कसं आहे, इथं दोन मैदान आहेत, आपलं तीन फेऱ्याचं आणि त्यांचं जनरलचं मैदान आहे.
हम्म. हां हां
पब्लिकचं प्रमाण खूप मोठं राहणार आहे.
हम्म.
आता इथं सर्वसाधारणपणे बरं का कडाच्या म्हणजे पब्लिक जी आहे आपल्याला, पब्लिक आणि कडाच्या गाड्यांना म्हणजे कडेला गाडी गेल्यानंतर थोडंसं उन्नीस बीस होऊ शकतं, गाडीमध्ये नंतर काहीतरी घडल.
हां हम्म. बरोबर. आणि विशेष म्हणजे मगाशी पण तुम्ही दादांबरोबर बोलताना उल्लेख केला की एक टॉपची जोडी पाळणार होती जर ओपनचं मैदान असतं तर, तर ती कोणती जोडी?
ओपनची गाडी असतं तर काय येऊन जोडी आपले मराठीतले बकासूर आणि जे कशीच पडणार होते या मैदानाला.
हां कारण
मैदान म्हणजे व्यासपीठ दादांचं खूप मोठं आहे.
हम्म.
दादांनी कुठलं असं दादांचं बरं का पाठीमागचं काही गोष्टी राजकीय, आणि दादा हे आज मराठात चर्चित व्यक्ती आहेत ते.
हम्म, हम्म.
आज डबल मराठा केसरी होणं सोपं नाही आहे.
बरोबर.
आणि दादांचं सगळ्यात महत्त्वाचं प्रेम ह्या बैलगाडी क्षेत्रावर आहे हे आमच्या लक्षात आलं.
हम्म.
आणि भविष्यासाठी जे आज बैलांच्या विक्री होतात, दादांनी त्याला खूप मोठी चालना दिली आहे.
हम्म.
दादांच्या मैदानासाठी खूप मोठ्या खरेदी झाल्यात. दादांना नसलं माहिती, दादांना आम्ही जनरल सांगितलं थोडंसं, दादा आज जवळजवळ आता ब्याऐंशी लाखाचा एक विक्रमी खरेदी झाली.
बरोबर, नक्कीच. हम्म. बरोबर, हां.
त्यानंतर तुम्हाला कालही दोन तीन खरेदी मोठ्या मोठ्या झाल्या वीस वीस लाख रुपयाच्या.
हम्म, हम्म.
म्हणजे ह्या मैदानासाठी साधारणपणे दादांचं कसं मत आहे बा, कोट्यावधी रुपयांची बैलाची खरेदी ह्या मैदानातून आता चालू झालेली आहे.
झाले. बरोबर, बरोबर.
त्याबद्दल दादांचे अभिनंदन. दादांनी बैल क्षेत्राला खूप मोठं व्यासपीठ प्राप्त करून दिले आपल्याला.
हम्म.
आज फॉर्च्युनर गाडी देणं म्हणजे सोपं नाही आहे बरं का, कारण आज ते जवळजवळ पन्नास लाखाच्या आसपासचं ते बक्षीस असतं.
नाही आहे, बरोबर. हम्म.
दादांनी ट्रॅक्टर ठेवले, थार गाडी ठेवली आहे.
हम्म.
हे ह्या क्षेत्रात एक म्हणजे थोडक्यात ज्या लोकांना हे क्षेत्र माहीत नाही, आज आपला महाराष्ट्र राज्यामध्ये पंधरा कोटीचं ह्या आज आपलं राज्याची लोकसंख्या आहे, त्याच्यात शेतकरी हा जवळजवळ सात ते आठ कोटीपर्यंत आहेत.
हम्म. हां.
बाकीच्या लोकांना कळालं की काहीतरी वेगळं आहे, म्हणून आज ह्याच्याकडे आवर्जून पूर्ण महाराष्ट्र राज्य तर पाहतेच पाहते आणि भारत संपूर्ण देश हा हे काय आहे ह्या माध्यमातून देशाला कळणार आहे.
बरोबर, हां. हम्म.
आणि दादांनी जर सांगितल्याप्रमाणे आपले मुख्यमंत्री पाठीमागं शिंदे साहेबांनी गाईला आई मानलेलं आहे.
हम्म. हम्म.
त्याचे संवर्धन ह्या शेत ह्या बैलगाडीच्या ह्या स्पर्धेतून होत आहे. हे दादांच्या जी संकल्पना आहे ती सत्यात उतरली आणि त्यांना जे आपल्या आईला जे संवर्धन त्यांनी दाखवले, बाबा आपल्या आज बैलगाडी क्षेत्रातनं पळाल्यामुळं बैल पळाल्यामुळं गाई सांभाळण्याचं प्रमाण पहिलं कसं आहे, खाटीक लोकांना ह्या गाई जायच्या, हे चुकीचं होतं.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
आपली आज गोमाता आहे, आई आहे आपली ती, ते दादांच्या काय ह्या नव्या म्हणजे ह्या बैलगाडी क्षेत्रातल्या ज्या ह्या रेसमुळं हे जे संवर्धन झाले हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हम्म.
आज बैलाला विक्रमी किमती आल्यात.
बरोबर.
आज मी स्वतःच माझा बैल पंचावन्न लाखाला घेतला, शेवाळ्याबांनी एक्कावन्न लाखाला बैल घेतला, उर्मिलताईंनी आज तो एक्कावन्न लाखाला बैल घेतला, आज कामटे साहेबांनी तो ब्याऐंशी लाखाला घेतला.
हां. हम्म.
असे जे मोठे विक्रमी आणि आज एक मार्केटला मोठी व्यवहार चालू आहे दीड करोड रुपये किमतीचा.
बरोबर. हम्म. हां.
आज आपल्यातला अर्जुन बैल सुद्धा मोठ्या किमतीला मागितला आहे. म्हणजे आज जे असं चाललेलं आहे, ह्यातनं काय चाललं आहे, ह्याच्यामुळं आज जे शेतकरी आहे त्यांच्या घरी साधे गाई असल्यानंतर तो सांभाळ जी करतात लोक, खूप मोठा सांभाळ होतात.
बरोबर, नक्की. हम्म.
आणि ह्याचंच मुख्यमंत्री साहेबांना मला असं वाटतंय बरं का, शिंदे साहेबांना आणि दादांना जे म्हणतात ना आईचं जे मातृत्व त्यांना त्यातनं मिळालेलं आहे.
नक्की. बरोबर, शंभर टक्के नक्कीच. आणि नक्कीच आपण नियोजन तुम्ही परफेक्ट केलेलं आहे चिक्याचं. आणि आज पण एक नामांकित जोडी पळाली आहे, प्रेक्षकांच्या मनातली जोडी पळणार आहे थोडक्यात आज चोराडे मैदानात. नक्कीच आम्ही पण मैदानावर तुमची परत एक बाईट घेऊ आणि ह्या मैदानासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद,
नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद शेठ.
धन्यवाद.